उत्तर प्रदेशमध्ये एक धक्कादायक घटना घडली असून इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या मुलाचा क्रिकेट खेळत असताना हार्ट अटॅकने त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. तर झालं असं की हा 10 वर्षाचा मुलगा क्रिकेट खेळत असताना त्यानं थंड पाणी पियालं आणि हे थंड पाणी पिल्यानंतर त्याला चक्कर आली आणि तो तिथेच खाली पडला. त्या बाजूला असणाऱ्या सहकाऱ्याने त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं, मात्र हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ही घटना उत्तर प्रदेशमध्ये घडली असून एवढ्याशा मुलाला हार्ट अटॅक यावा हे पाहिल्यानंतर मात्र मन सुन्न होऊन जातं. आजकाल हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि खास करून ते तरुणामध्ये जास्त पाहायला मिळत होतं, पण आता शालेय मुलांना देखील त्याचा फटका बसताना दिसतो आहे. त्यामुळे पालकांनी देखील आपल्या छोट्या मुलावरती लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. त्यांच्या राहणीमानामध्ये होणारा बदल किंवा त्यांच्या आहारातील बदल वेळीच जाणून घेतला पाहिजे, तर अनेक पुढे होणाऱ्या समस्यांना आपण रोखण्यात यशस्वी होऊ शकेल.